मी Anil Pawar आपणास आज घेऊन आलेलो आहे बोरगाव फदाट येथे. तर येथील शेतकरी सर्वप्रथम आपण त्यांचा परिचय करून घेऊ. दादा, तुमचं नाव सांगा.
प्रवीण नारायण फदाट, बोरगाव बुद्रुक, तालुका जाफरा, जिल्हा जालना.
तर या ठिकाणी मंडळी डॉलर हरभरा आहे यांचा. तर याच्यावर आपण Vestige कंपनीच्या दोन फवारण्या दिलेल्या आहे. तर दोन फवारण्याचा रिझल्ट या ठिकाणी आपण आज बघत आहे. तर दादा, हे हरभरा तुम्ही खुडलेलं आहे का?
नाही, फोडलेलं नाही.
खुडलेलं नसून सुद्धा याचे फुटवे कसे आहे?
छान आहे.
तर बघू शकता या ठिकाणी एखादं झाड वावरून दाखवा, फुटवे कसे आलेले आहे बघा. आता हे झाड आहे, या झाडाच्या बुडातून असे फुटवे फुटलेले आहे. पूर्ण झाड बुडातून फुटवे आणि ते पण डॉलर हरभरा बुडातून फुटवे डॉलर हरभऱ्याला अजिबात नसतायत. प्रत्येक झाडाला बुडातून फुटवे बघू शकता. तर अशा पद्धतीनं हा प्लॉट बनलेला आहे. आणि याचं वय किती दादा आज रोजी या झाडाचं, प्लॉटचं?
45 ते 50 दिवस झाले.
45 ते 50 दिवसाचं वय आहे या प्लॉटचं आणि दोन फवारण्या झालेल्या आहे फक्त.
आता तिसरी फवारणी करायची आजपासून आम्हाला.
आता तिसरी फवारणी या ठिकाणी आज करत आहे.
Vestige कंपनीची.
तर आजूबाजूंच्या शेतकऱ्यापेक्षा या प्लॉटमध्ये तुम्हाला काही बदल वाटतोय का?
मोठा, लय मोठा बदल वाटतो आम्हाला याच्यात. याच्यात आणि पलीकडच्या शेतात.
बरोबर आहे. आणि आपण आळीसाठी फक्त शेवाळ्या टाकलेल्या आहे इमॅबॅक्टिन, तर आळी दिसते का प्लॉटवर?
नाही.
आळीच दिसत नाही आहे म्हणजे
या शेतापेक्षा आमचा पलीकडा हरभरा आणखीन भारी याच्यापेक्षा.
याच्यापेक्षा बी अजून भारी आहे. आणि आळीचं प्रमाण दिसतंय का?
आळीचं प्रमाण नाही. बाकीच्या शेतात, लोकांच्या शेतात दिसू लागले आम्हाला, काल आम्ही बघितले.
मागच्या वर्षी बरोबर आहे. मागच्या वर्षी आळीनं जे नुकसान केलं होतं आपलं, तर ते यावर्षी झालं आहे का?
नाही ना.
अजिबात झालेलं नाही. मागच्या वर्षी पण आळीसाठी भारी भारी औषध मारले होते.
हम्म.
बरोबर आहे. यावर्षी फक्त आपण शेवाळ्या वापरलेल्या आहे इमॅबॅक्टिन, त्यामध्येच आपलं ॲग्री 82 जे आहे ते अजिबात आळी पडू देत नाही. तर अशा पद्धतीचा हा प्लॉट आहे. फक्त दोन फवारण्या या ठिकाणी झालेल्या आहे. म्हणायला हरकत नाही, Vestigeचे जबरदस्त रिझल्ट. धन्यवाद.